नमस्कार, मेजवानी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक किलो केसर आंबा घेतला आहे, तीन चार चमचे साखर, पाव वाटी दूध आणि केशर. सुरुवातीला एका पातेल्यात थंड पाणी घेऊन त्यामध्ये सर्व आंबे टाका. सर्व आंबे पाच दहा मिनिट पाण्यात ठेवा, कारण आंबा उष्ण असल्यामुळे थंड पाण्यात ठेवल्यामुळे हा शरीराला बाधत नाही. नंतर एक आंबा हातात घेऊन आंब्याच्या देठावर अंगठा ठेवून एक बोट आंब्याच्या खाली ठेवून हा आंबा हलक्या हाताने दाबून मऊ करा आणि त्यावरचे देठ काढून हे आंबे एका ताटामध्ये ठेवून द्या. असे सर्व आंबे मऊ करून घ्या. आता हे आंबे एका वाटीमध्ये देठाची बाजू घेऊन पिळून घ्या. आंबा कोयीसोबतच बाउलमध्ये टाका. आंबा मऊ केल्याने रस पटकन बाहेर पडतो. अशाच पद्धतीने सर्व आंबे पिळून घ्या. सर्व आंबे पिळून झाल्यानंतर कोयीला सुद्धा गर असतो, तो गर सुद्धा हातांनी काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कोयीचा रस काढून झाल्यानंतर साल आणि कोय यामध्ये थोडंसं पाणी घालून रस काढून घेऊ, कारण यामध्ये थोडासा रस असतो. आता हा रस आमरसात टाकू. यामध्ये तीन चार मोठे चमचे साखर घालून रवीच्या सहाय्याने फेटून घ्या, म्हणजे यातील गुठळ्या निघून जातील. तुम्ही पाहू शकता त्यातील सर्व गुठळ्या निघून गेल्या आहेत. हे सर्व व्यवस्थित फेटले आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये पाव वाटी दूध टाकू शकता, पण जेव्हा तुम्ही आमरस लगेच खाणार असाल तरच दूध टाका. तुम्ही यामध्ये दूध टाकलं नाही तरी चालेल. तयार आहे पारंपरिक आणि सोपा लज्जतदार असा आमरस. यावर तुम्ही वरतून केसर पण टाकू शकता. हा आमरस तुम्ही पुरणपोळीसोबत किंवा पुरीसोबत किंवा नुसता खाल्ला तरी चालेल. तर मग सर्वांना आवडणारा हा आंब्याचा रस तुम्ही नक्की करून बघा आणि खाऊन बघा. त्याचबरोबर मेजवानी मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.